So student, this is our exercise. एक्सरसाइजनं आपला जो लेसन आहे, लेसन नंबर 10, याची एक्सरसाइज आपण बघतो आहोत. तर फर्स्ट क्वेश्चन आहे, हु एम आय? मी कोण आहे ते ओळखा. आता हे तुम्हाला सेल ऑर्गॅनल्स ऑलरेडी मी सगळे शिकवलेले आहे. तर पहिला क्वेश्चन आहे A, I am ATP producing. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे which cell component produces ATP. ATP कोण करत असतं? All of you know which is the power house of the cell, that is mitochondria. Mitochondria is the ATP producing, or it is also called as the powerhouse of the cell. So this is the answer of first question. Then let's move to the next question. I am a single layer but maintain cellular osmotic pressure. Me single layer आहे आणि सेल्युलर ऑस्मॅटिक प्रेशर जे आहे, बाहेरून येणारं पाणी आणि आतून बाहेर जाणारं पाणी हे कंट्रोल करण्याचं काम कोण करत असतं? तुम्हाला मी युग्लिनाचं एक्झाम्पल दिलं की जास्त जर पाणी त्याच्यात गेलं तर तो ब्रस्ट होऊ शकतो. मग कोण कंट्रोल करतो? तर व्हॅक्युअल. तर जे व्हॅक्युअल आहे ते जे आहे ते कंट्रोल करण्याचं काम हे करत असतो. So this is the answer of second question. Then third one, I support the cell but I am not cell wall. मी सेलला सपोर्ट करतो पण मी सेल वॉल नाहीये. मग असं कुठलं ऑर्गन आहे की जे सेलला सपोर्ट करतो? Yes, it is ER. ER means endoplasmic reticulum. Endoplasmic reticulum. This is our answer. Okay, next one, I am chemical factory of the cell. मी सेलची केमिकल फॅक्टरी आहे. आता याचा आन्सर एक नाहीये, कारण सेल ऑर्गेनल इतके सेल ऑर्गेनल आहे की जे केमिकल्स रिलीज करत असतात. सगळ्यात पहिलं आहे मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रियाकडे स्वतःची प्रोटीन्स असतात, रायबोझोम्स असतात, स्वतः प्रोटीन सिंथेसिस करतो. सो मायटोकॉन्ड्रिया हे पण आन्सर येणार आहे, रायबोझोम हे पण आन्सर येणार आहे. त्यानंतर गॉल्गी कॉम्प्लेक्स हे सुद्धा काय करत असतं? हार्मोन रिलीज करत असतं. Golgi complex is also answer. So all these are the secretory cell organelles of the cell. And one more, chloroplast किंवा प्लास्टिड सगळ्यांना माहिती आहे. क्लोरोप्लास्ट ही पण काय आहे? एक केमिकल फॅक्टरी आहे तुमच्या सेलमध्ये. ओके, आपल्याला फोर्थचा आन्सर मग तुम्ही मायटोकॉन्ड्रिया लिहिलं, रायबोझोम लिहिलं, गॉल्गी कॉम्प्लेक्स, या चार पर्यायांपैकी कुठलाही जरी लिहिलं तरी तुम्हाला आन्सर हे तुम्हाला त्याचे मार्क्स हे मिळून जाणार आहे. त्याच्यानंतर फोर्थ तुमचा क्वेश्चन आहे, leaves are green because of me. Okay, एक क्वेश्चन राहायला वाटला आपला, थर्ड क्वेश्चन राहून गेलाय बघा. I support the cell but I am not cell wall झालंय हे. I have body resemblance to net, endoplasmic reticulum ते झालंय. I am a chemical factory of the cell हे पण झालेलं आहे. पाचवं, leaves are green because of me. हिरवी पानं कशामुळे असतात? तर त्याच्यामध्ये जो क्लोरोप्लास्ट प्रेझेंट असतो, क्लोरोप्लास्ट जो प्रेझेंट असतो त्याच्यामुळे काय असतात? सगळी वनस्पतींची पानं हिरवी असतात.
ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे हु एम आय हा क्वेश्चन क्लिअर केला आहे. So student, let see the next question. What would have happen if RBCs had mitochondria? जर आरबीसीज मध्ये मायटोकॉन्ड्रिया असतात तर काय झालं असतं? चला फटाफट मी तुमच्यासाठी एकदम शॉर्टमध्ये आन्सर तयार केलेला आहे. सो हे डायरेक्टली तुम्हाला पॉईंट वाईज आन्सर तयार करून दिलेलं आहे की आरबीसीज मध्ये मायटोकॉन्ड्रिया असतं तर काय झालं असतं. If RBCs have mitochondria, they use oxygen for oxidation process and they produces energy in the form of ATP. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की mitochondria is called as power house of the cell, power house म्हणतात त्याला. एटीपी प्रोड्यूस करण्याचं काम करत असतं. मग आरबीसीज कडे जर मायटोकॉन्ड्रिया असतं तर त्याने पण एनर्जी प्रोड्यूस केली असती ऑक्सिडेशनच्या प्रोसेसने आणि त्याने पण एटीपी मॉलिक्युल्स हे तयार केले असते. म्हणून पहिल्या पॉईंटमध्ये आपण हे लिहिणार आहोत, if RBCs have mitochondria, they use oxygen for oxidation process and they produces energy in the form of ATP. They produces energy rich compound and carry to all the cells of the body. त्यांनी एनर्जी रिच कंपाऊंड तयार केले असते आणि सगळ्या सेल्सला प्रोव्हाइड केले असते. There had been no difference between mitochondria and plastid. Mitochondria आणि प्लास्टिड मध्ये डिफरन्स नाही असं का म्हणतात? तर फर्स्ट पॉईंटमध्ये तुम्ही लिहिणार आहात, the function of mitochondria is to carry out oxidation of fats and carbohydrates. मायटोकॉन्ड्रियाचं function fats आणि कार्बोहायड्रेट्सचं ऑक्सिडेशन करणं हे सगळ्यांना माहिती आहे. The function of plastid to produce carbohydrates or photosynthesis with the help of solar energy and chlorophyll. Plastids की जे प्लांट्समध्ये प्रेझेंट असतात ते काय करत असतात? फोटोसिंथेसिस प्रोसेस करत असतात, कार्बोहायड्रेट्स प्रोड्यूस करत असतात. ठीक आहे, कशाने? सोलार एनर्जी आणि क्लोरोफिलने. If both are same, there is no difference between mitochondria and plastid. Their specific function would not be taken place. जर ह्या दोघांमध्ये फरक नसता, बघा मायटोकॉन्ड्रिया आणि प्लास्टिड मध्ये फरक नसता तर त्याचं दोघांची फंक्शन वेगवेगळे आहेत. मायटोकॉन्ड्रिया काय करतोय? ऑक्सिडेशन करतो फॅट्स आणि कार्बोहायड्रेटचं. प्लास्टिड काय करताय? फोटोसिंथेसिस करताय, वनस्पतींचं अन्न तयार करताय. जर दोघांमध्ये फरक नसता तर काय झालं असतं? त्यांचे स्पेसिफिक फंक्शन त्यांना कॅरी आउट करता आले नसते. हे असं आन्सर तुम्ही लिहायचं आहे. चला बघूया next question. So student, next question आहे, genes had been absent on the chromosomes. जर आपल्या क्रोमोझोम्स वरती जीन्स ऍबसेंट असते तर काय झालं असतं? If genes had been absent on chromosome, there is no transmission of hereditary character. Genes काय करत असतात? आई वडिलांकडून ते जे कॅरेक्टर्स आहे ते मुलांकडे किंवा पुढच्या पिढीकडे ट्रान्समिट करत असतात. पण जीन्सवरती क्रोमोझोम्सच नसतं तर ते ट्रान्समिशन झालेलं नसतं, कारण आपल्या सगळ्यांमध्ये किती आहे क्रोमोझोम? खूप सारे क्रोमोझोम्स प्रेझेंट आहे. There is no protein synthesis, आणि जीन्स नसते तर प्रोटीन सिंथेसिस झाली नसती, because it is also initiated by genes. Protein सिंथेसिसला पण जीन्सची गरज असते. या दोन क्रिया झाल्या नसत्या, एक हेरिडेटरी कॅरेक्टर ट्रान्समिट नसतं झालं आणि दुसरं प्रोटीन सिंथेसिस झाली नसती जर जीन्स नसते, कशावरती? क्रोमोझोम्सवरती नसते तर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, plasma membrane had not been selectively permeable. Plasma membrane selectively permeable नसते तर काय झालं असतं? अननेसेसरी सगळे सबस्टन्स आत आले असते, बरोबर आहे? तेच लिहायचं आहे. If plasma membrane not been selectively permeable, there would not control over the entry and exit of any substance. आपण शिकलोय प्लाझ्मा मेम्ब्रेन डिटेलमध्ये.
जे युजफुल सबस्टन्स आहे ते आत घेते आणि जे हार्मफुल सबस्टन्स आहे त्यांना येऊच देत नाही. मग ते एंट्री आणि एक्झिट वरती कंट्रोल नसतात. Unwanted harmful substances enter in the cell, it is dangerous. Unwanted harmful substances सेलमध्ये आले असते आणि ते सेलला डेंजरस असते. म्हणून प्लाझ्मा मेम्ब्रेन जर सिलेक्टिव्हली परमिएबल नसते तर हे सगळं घडलं असतं. त्यानंतर आपण बघणार आहोत लास्ट क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 2 मधला, प्लांट्स लॅक अँथोसायनिन. प्लांट्स मध्ये जर अँथोसायनिन नसतं तर काय झालं असतं बघा. मला सगळ्यांना माहिती आहे अँथोसायनिन कोणता कलर देत असतो, ब्ल्यू किंवा पर्पल कलर देत असतो. तर ते नसतं तर कुठल्याही पदार्थाला कोणताही फुल जे आहे ते तुम्हाला ब्ल्यू रंगाचं दिसलं नसतं, पर्पल रंगाचं फळ जे आहे ते सुद्धा ब्ल्यू किंवा पर्पल रंगाचं दिसलं नसतं. ठीक आहे. If plants lack anthocyanin, no part of plant would be purple or blue colour. तुम्हाला सांगितलंय मी. There is no pollination. Pollination झालं नसतं. पॉलिनेशन म्हणजे काय, परागीभवन करण्याची जी क्रिया आहे हे अँथोसायनिन मदत करत असतं. हे जे पिगमेंट्स असतात तर हे नसतं तर पॉलिनेशनच झालं नसतं. There is no seed dispersal. Naturally seed dispersal होत असतं. नॅचरली ते जे बीज आहे ते काय होत असतं, जमिनीत रुजत असतं आणि त्याच्यापासून नवीन प्लांट्स तयार होत असतं. हे नॅचरली प्रोसेस अवॉइड झाली असती जर प्लांट्समध्ये अँथोसायनिन प्रेझेंट नसतं तर. सो स्टुडंट, क्वेश्चन नंबर 3 बघूया. Who is odd man among us, give reason. याच्यामध्ये आपल्याला ऑड मॅन आउट शोधायचा आहे की गटात न बसणारा शब्द शोधायचा आहे. पहिला आहे nucleolus, mitochondria, plastids and endoplasmic reticulum. आता आपण डायरेक्टली मी अंडरलाईन करते न्यूक्लिओलस. न्यूक्लिओलस काय येईल बाळांनो, कारण की मायटोकॉन्ड्रिया, प्लास्टिड्स आणि एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम हे सायटोप्लाझम मध्ये प्रेझेंट असतं, but nucleolus is present in nucleus. आपण न्यूक्लियसचा डिटेलमध्ये स्टडी केला. न्यूक्लियस मग तुम्ही लिहिणार काय आहात, that is what is your answer? Your answer is nucleolus. Nucleolus, because it is present in nucleus, because it is present in nucleus, न्यूक्लियसचा भाग आहे, present in nucleus, and others are present in cytoplasm. Others means all other cell organelle present in cytoplasm. ते सायटोप्लाझम मध्ये प्रेझेंट असतात, फक्त न्यूक्लिओलस जे आहे ते न्यूक्लियस मध्ये प्रेझेंट असतं. म्हणून आपलं ऑड मॅन आउट काय येईल आपलं इथे न्यूक्लिओलस हे येणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट काय आहे बघा, डीएनए, रायबोझोम्स आणि क्लोरोफिल. आता हे किती सिम्पल आहे. Chlorophyll, because DNA and ribosome both are present in plant and animal cell, but chlorophyll is present only in the plant cell. तुम्ही डायरेक्टली आन्सर याचे लिहून टाका. ठीक आहे, चला बघूया आपण क्वेश्चन नंबर 4, गिव्ह फंक्शन्स. तर गिव्ह फंक्शन मध्ये पहिलं आहे प्लाझ्मा मेम्ब्रेन. प्लाझ्मा मेम्ब्रेन सगळ्यांना माहिती आहे. फटाफट त्याचे अशा पद्धतीने 4 पॉईंट्स लिहायचे आहे. Plasma membrane acts as selectively permeable. It allows entry to only useful substance which need to cell. सेलला फक्त जे युजफुल सबस्टन्स लागणार आहे तेच फक्त आत येऊ देते. It prevent the entry of unwanted and harmful substance in the cell and it is responsible for the process of endocytosis आणि एक्झोसायटोसिस हे प्लाझ्मा मेम्ब्रेनमुळेच होत असतं. And the process of diffusion and Osmosis is carried due to the plasma membrane. ठीक आहे. अशा पद्धतीने प्लाझ्मा मेम्ब्रेनचे हे फंक्शन लिहायचे आहे. एंडोसायटोसिस, एक्झोसायटोसिस करतं, ऑस्मॉसिस आणि डिफ्युजन हे पण प्लाझ्मा मेम्ब्रेनमुळे होतं आणि ती सिलेक्टिव्हली परमिएबल असते, फक्त युजफुल सबस्टन्सलाच आत येऊ देते, अनवॉन्टेड सबस्टन्सला आत येऊ देत नाही. ठीक आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत पुढचं फंक्शन सायटोप्लाझमचं. सायटोप्लाझम सगळ्यांना माहिती, dot dot like structure in the cell. All the cell organelles are present in the cytoplasm of the cell. सगळे सेल ऑर्गेनल्स त्याच्यामध्ये प्रेझेंट असतात. It is the medium for many cellular chemical reaction. खूप सारे केमिकल रिॲक्शन या सायटोप्लाझम मध्ये होत असतात. The next one, the part of cytoplasm is a cytosol which stores amino acids, glucose and vitamins. तुम्हाला माहिती आहे सायटोसोल कशाचा भाग आहे? सायटोप्लाझमचा आहे, की जो अमिनो ऍसिड्स, ग्लुकोज आणि व्हायटामिन्स जे मोठे महत्वाचे न्यूट्रिएंट्स आहेत ते स्टोअर करण्याचं काम करत असतं. Cytosol also helps in cellular movement. Cellular मुवमेंटला सायटोसोल मदत करत असतं. अशा पद्धतीने प्रत्येकाचे चार चार पॉईंट्स व्यवस्थित लिहा. पुढे आहे आपलं लायसोसोम. लायसोसोम मी तुम्हाला छानपैकी शिकवलेलं आहे. Lysosome helps in destruction of attacking viruses and bacteria. आपल्या सेलमध्ये व्हायरस आणि बॅक्टेरिया जर आत आले तर त्यांना डिस्ट्रॉय करण्याचं काम कोण करत असतं? तुमचं लायसोसोम हे करत असतं. त्यानंतर पुढे आहे lysosome destroy worn out cellular organelle. ज्या सेल्स, जे टिश्यू ज्या खराब झालेल्या आहेत त्यांना डिस्ट्रॉय करण्याचं काम लायसोसोम करत असतो. Lysosome also call as the suicide bags of cell. It worn and damages old cell. ज्या ओल्ड सेल डॅमेज झालेल्या आहे त्यांना डिस्ट्रॉय करण्याचं काम करत असतो आणि स्वतः पण ओल्ड झाल्यानंतर सुसाईड करत असतं. ठीक आहे. Lysosome digest store proteins and fats during starvation. ज्यावेळेस उपासमारीची वेळ येते, ज्यावेळेस सेलला काहीच मिळत नाही, त्यावेळेस काय करत असतो तो? स्टोअर केलेले प्रोटीन्स आणि फॅट्स हे वापरत असतो. ठीक आहे. So next function is of vacuole. Vacuoles maintain the osmotic pressure of the cell. हे तुम्हाला सांगितलं आहे की आत आणि बाहेर जाणारं जे पाणी आहे ते कंट्रोल करण्याचं काम करतं. In animal cell, vacuoles can store waste products and food. Animal सेलमध्ये म्हणजे आपल्यामध्ये ते वेस्ट प्रोडक्ट आणि फूड दोन्ही स्टोअर करतं. Various metabolic by products are store in vacuole. Metabolic ऍक्टिव्हिटीजमध्ये जे जे तयार होतं ते सगळं त्याच्यामध्ये स्टोअर होत असतं. Vacuole provide turgidity and rigidity in plant cell. Plant सेलला turgidity आणि रिजिडिटी प्रोव्हाइड करण्याचं काम व्हॅक्युअल करत असतं. आता शेवटचं फंक्शन आहे आपलं न्यूक्लियसचं, ते बघूया. Nucleus is a controlling center in the cell. It controls all the metabolic activities in the cell. सगळं कंट्रोल करण्याचं काम करत असतं. It carry out the cell division, cell division करत असतं. The chromosomes present in the nucleus carry genes which transmit hereditary character. So all these are the function of all the cell organelle. आता बघूया लास्ट क्वेश्चन. लास्ट क्वेश्चन मध्ये काय करायचं आपल्याला? फक्त मॅच the pair करायचे आहे.
Match the pair direct छोट्या मुलांसारख्या अशा क्रॉसमध्ये करू नका, डायरेक्ट तुम्ही आन्सर्स लिहा. Who gives me the colour? आता रेड टोमॅटो आहे. रेड टोमॅटोला रेड कलर कशामुळे येत असतो सगळ्यांना माहिती आहे, लायकोपेन. मग याचा आन्सर काय आहे? 4. पहिल्याचं लायकोपेनमुळे टोमॅटो जो आहे तो लाल रंगाचा असतो. पुढचं आहे ग्रीन लीफ. हिरव्या रंगाची पानं कशामुळे असतात? क्लोरोफिलमुळे. So answer is of 1. पुढे आहे कॅरेट. कॅरेट ऑरेंज कलरचं कशामुळे असतं? कॅरोटीन. कॅरेटचं CC लक्षात ठेवायचं, कॅरोटीन म्हणजे आन्सर is 2. आणि कुठल्याही वनस्पतीला फुलाला व्हायलेट रंग कशामुळे येत असतो? अँथोसायनिन, म्हणजे ऑप्शन नंबर 3. सो अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण हा एक्सरसाइज पूर्ण केलेला आहे आणि तुम्हाला हे लॅबोरेटरी मधले काही ॲपरेटस दाखवलेले आहे आणि काही प्रोजेक्ट दिलेले आहे, ते तुम्ही घरी करू शकता. So bye everyone.